नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात नागपूर या ठिकाणी आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव साडेतीन हजार रुपये तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपण टोमॅटो बाजारभावाचा विचार जर केला तर वीस तीस पस्तीस रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण बाजारभाव जर बघितलं पंधरा वीस पंचवीस तीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये मोठे चढउतार आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु खर्चाचा विचार जर केला तर कमीत कमी टोमॅटोला पन्नास रुपये बाजारभाव पाहिजे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपण जाणून घेऊया. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे सोलापूर मार्केट, पाचशे शहाऐंशी क्विंटल अवकरले सहाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे सहा ते अठरा रुपये सोलापूर मार्केटमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर पुणे मोशी टोमॅटो मार्केट पाचशे अडुसष्ट क्विंटल अवकरले सहाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी या ठिकाणी सरासरी दर सहा रुपये ते पंधरा रुपये आहे. कोल्हापूर मार्केट तीनशे सत्तर क्विंटल अवकरले सातशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला कोल्हापूरमध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर पनवेलमध्ये नऊशे चाळीस क्विंटल अवकरले पंचवीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पनवेल यामध्ये बघायला मिळतो. पंचवीस ते तीस रुपये पनवेल या ठिकाणी बाजारभाव आहे. त्यानंतर अमरावती एकशे सदतीस क्विंटल अवकरले दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर जो आहे वीस ते पंचवीस रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट नागपूर मार्केट एक हजार क्विंटल अवकरले तीन हजार ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप मार्केट रेट आज नागपूर या ठिकाणी तीस ते पस्तीस रुपये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर अठराशे छत्रपती संभाजीनगर बावीसशे, राहते सतराशे पन्नास, कळमेश्वर अडीच हजार, रामटेक अडीच हजार, अकलूज अठराशे, अमरावती अडीच हजार, पुणे मोशी पंधराशे, नागपूर तीन हजार, वडगावपेठ चौदाशे, मंगळवेढा सतराशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा प्रतीचा बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला पुणे मोशी पंधराशे, नागपूर तीन हजार, वडगावपेठ चौदाशे, मंगळवेढा सतराशे, हिंगणा तीन हजार, बारामती जवळची पंधराशे, पनवेल तीन हजार, सोलापूर अठराशे, नागपूर पस्तीसशे, कराड एक हजार रुपये, भुसावळ अठराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. लेटेस्ट माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.